महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहे. सर्वांनी ही माहिती शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकार नेहमीच महाराष्ट्र राज्यातील लोकांसाठी नवनवीन योजना काढत असते, जेणेकरून लोकांना या योजनांचा काहीतरी चांगला फायदा होईल. महाराष्ट्रातील लोकांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकार नेहमीच प्रयत्न करत असते. सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी शिलाई मशीन योजना राबवली आहे. या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत, अर्ज कसे करायचे, कोठे करायचे याची सर्व माहिती तुम्हाला आज आपण सांगणार आहेत. या योजनांचा लाभ देशातील महिलांना, शहरी आणि ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आणि कामगार महिलांना मिळणार आहे. प्रधानमंत्री मोफत शिलाई मशीन योजना 2024 अंतर्गत राज्यातील 50,000हून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकार मोफत शिलाई मशीन योजना महिलांना उपलब्ध करून देणार आहे. याचा लाभ महिला घेऊ शकतील. प्रधानमंत्री मोफत शिलाई मशीन योजना अंतर्गत महिला जर या योजनेसाठी इच्छुक असतील तर महिलांना अर्ज करावे लागणार आहेत. या योजनेसाठी फक्त 20 ते 40 वयोगटातील महिला अर्ज करू शकतील. शिलाई मशीन योजनासाठी अर्ज करण्यासाठी आपल्या जवळच्या आपले सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज आपण ऑनलाईन करू शकतात. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.